समोर संस्कार हे नाटक सादर करणार आहेत. या नाटकाच्या लेखिका सौ प्रतिभा प्रकाश मोरे आहेत. यातील पात्र राम आराध्या इतापे,
श्री स्वामी समर्थ.
सीता वैष्णवी खेडकर, श्री स्वामी समर्थ, प्रसाद समृद्धी मांडगे, रोहित वैष्णवी भुजबळ,
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्याम आरव इथापे,
श्री स्वामी समर्थ.
निवेदक सुहांशु गिरमे,
श्री स्वामी समर्थ.
कार्यकर्ता हर्षवर्धन खेडकर.
श्री स्वामी समर्थ.
या नाटकाचे दिग्दर्शन सौ प्रतिभा प्रकाश मोरे व सौ उमा भोसले यांनी केले आहे. हा घ्या तुमचा टिफिन.
अरे वा, टिफिन तयार झाला. बरं चल येतो मी. प्रसादला अभ्यास करू दे, त्याला काहीही काम सांगू नको काय.
बरं बाई, नाही सांगत मी त्याला काम, मी त्याला फक्त अभ्यासच करू देईल.
अगं तसे नाही ग, तो शिकून मोठा झाला तर आपलाच फायदा नाही का? तू कंपनीची मालकीन बाई व मी कंपनीचा मालक असेल.
हो हो, तुमचं अगदी बरोबर आहे. मी त्याला काम सांगत नाही, मी त्याला अभ्यासात मदत करेल.
बरं चल येतो मी. प्रसाद येतो रे बेटा.
हो बाबा.
प्रसाद बाळा, तू चांगला अभ्यास कर, मी तुला काही काम सांगणार नाही.
ठीक आहे आई.
आणि हो, तू चांगले पाठांतर कर, पाढे पाठ कर, मी तुझे पाढे पाठ घेईल.
हो आई, मी पाढेपाठच करत आहे. माझे लिखाण व पाठांतर झाले आहे.
हो बाळा, पटकन आटप, तोपर्यंत मी तुझा टिफिन तयार करते.
ठीक आहे आई. नवी आई.
हो रे बेटा, करते भेंडीची भाजी.
आई डबा दे.
हे घे बाळा डब्बा.
आई मी जातो. हा.
हो जा बेटा, सावकाश जा आणि शाळेत खेळत बसू नको, घरी लवकर ये.
हो आई, बाय.
तिथे आपला प्रसाद खूप हुशार आहे, त्याला आपण काहीच कमी पडू द्यायचे नाही.
हो हो, आपला प्रसाद खूप हुशार आहे. मी त्याच्याकडून पाढेपाठ करून घेतले आहे. मला जेवढे होईल तेवढे मी त्याच्याकडून करून घेईल. मी कमी शिकले आहे म्हणून.
हो ग, ते मला माहीत आहे.
आई आई, आज माझा दहावीचा निकाल आहे, मी तो घेऊन येतो.
जा बाळा, टेन्शन घेऊ नको, तू चांगल्या मार्काने पास होशील, यात काही शंका नाही.
आई, पास होण्यापेक्षा माझा राज्यात नंबर आला पाहिजे ग.
प्रसाद, अरे बाळा, तूच नक्की राज्यात पहिला येशील.
बाबा नमस्कार करतो. आई नमस्कार करतो.
यशस्वी हो.
यशस्वी हो.
प्रसाद राज्यात पहिला येतो व चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो. 4-5 वर्षांनंतर प्रसाद शिक्षणासाठी परदेशी जातो.
सीते, सीते,
आले आले. काय झाले? तुम्ही एवढे अस्वस्थ कसे?
माझी नोकरी गेली.
काय असे कसे झाले?
आपली कंपनी बंद पडली. आता कसे होईल प्रसादचे शिक्षण, घर खर्च कसं निघणार?
बसा, पाणी घ्या. तुम्ही काळजी करू नका, आपण यातून मार्ग काढू.
कसा मार्ग निघणार?
हे पहा, मी दिवसभर घरीच असते, माझ्याकडे खूप वेळ असतो. मी धुनी भांडी स्वतः करेल. आपण मावशींना कामावरून काढून टाकू.
अगं पण
पण नाही आणि बिन नाही. तुम्ही काळजी करू नका, आपण यातून मार्ग काढू.
सीते, मला माझ्या प्रसादला खूप शिकवायचे आहे ग.
हो, तुम्हाला कुठे बाहेर काम मिळते का ते पहा. सध्या माझ्यावर घरची जबाबदारी टाका.
ठीक आहे, बघतो मी काम.
हॅलो मावशी, तुम्ही आजपासून कामासाठी येऊ नका.
का, काय झाले? माझ्याकडून काही चुकले का?
नाही मावशी, तुमच्याकडून काही चुकले नाही.
मग काय झाले?
मावशी, साहेबांना नोकरी नाही, कंपनी बंद पडली, त्यामुळे घरातील सर्व कामे मलाच करावी लागतील.
ठीक आहे. 8 दिवसांनंतर.
सीता, अगं सीता, काय करू? मला अजूनही काम मिळाले नाही.
मिळेल हो, तुम्ही काळजी करू नका.
नाही सीता, मला वाटत नाही काम मिळेल असे.
तुम्ही आणखी थोडा प्रयत्न करा, नक्की मिळेल काम.
बरं, मी ते बघतो. प्रसादचा काही फोन आला होता का?
हो, आला होता. त्याने तुम्हाला काळजी घ्यायला सांगितले आहे. अन
बोल सीता, आणखी काय म्हणाला?
त्याला पैसे हवे आहेत.
बापरे, पैसे आता कसे करायचे?
हो ना, मलाही तीच काळजी वाटत आहे.
हे बघ सीता, मी नक्कीच काम बघतो, तू काळजी करू नकोस. रोहित, अरे कुठे आहे सध्या? कसे चालले आहे?
काय सांगू तुला, मला काही समजत नव्हते. तेव्हा माझ्या एका नातेवाईकाने मला एक काम दिले, हमाली.
काय हमाली?
हो, जेवढा वेळ पाहिजे तेवढा आपण काम करायचे आणि मग आपले पैसे घेऊन जायचे.
परवडते का रे हे काम?
नाही परवडत, पण काय करावे, आपली कंपनी बंद पडली.
बरं चल, येतो मी.
ठीक आहे.
पाणी घ्या. मिळाले का काम?
नाही ग, नाही मिळाले का?
तुम्ही आणखी थोडा प्रयत्न करा, नक्की मिळेल काम.
सीता, तू पण जेवण कर ना.
नाही, मी आज उशिरा जेवण केले, त्यामुळे मला भूक नाही.
सीता, तू माझ्याशी कधीपासून खोटे बोलायला लागली?
नाही, मी खरे सांगत आहे.
सीता, हे बघ, आपले हेही दिवस जातील, तू काळजी करू नकोस. आपण दोघी थोडी थोडी भाकरी खाऊ.
सीता ज्या घरी कामाला जाते तेथील बायका तिला हिडीस पिडीस करतात, अंगावर कपडे टाकतात व खूपच जुने भांडे काढून देतात. सीता आजारी असते तरीही ती घरी येऊन काम करते. रामही हमाली करून थकल्या जातो.
सीता, हे पैसे ठेव, आपल्या बाळाला पाठवायचे आहे.
एवढे पैसे पुरणार नाहीत.
हो, मला वाटते आपण हे घर गहाण ठेवून व आलेले सर्व पैसे सुद्धा प्रसादला पाठवून देऊ.
चालेल, पैशामुळे प्रसादचा अभ्यास मागे राहायला नको.
ठीक आहे, मी आजच जाऊन हे घर बँकेकडे गहाण ठेवतो. प्रसाद आल्यावर तो हे घर सोडवून घेईल.
हो हो, तुमचं अगदी बरोबर आहे.
सीता, हे पैसे ठेव. सीता, ते सगळे पैसे इकडे आण, मी आजच ते सर्व पैसे प्रसादला पाठवून देतो.
हे घ्या पैसे.
काही दिवसांनंतर राम व सीता घर सोडून घेतात. सर्व कर्ज फेडून टाकतात. सीता व राम खूप कष्ट करतात. प्रसाद अमेरिकेत लग्न करून घेतो व आईवडिलांना लग्नाचे फोटो पाठवतो. आता भारतात येणार आहे.
अगं सीता, आपला प्रसाद येणार आहे सुनबाईला घेऊन, त्यांसाठी गोडधोड कर.
हो ना, मी सर्व घरदार स्वच्छ आवरून घेतले आहेत. प्रसाद ते आवडतात ना, मोतीचूर लाडू पण बनवते.
ठीक आहे, पण आपण इथे किती कष्ट केले ते मात्र प्रसादला सांगू नकोस, आपला बाळ दुःखी होईल.
नाही सांगत, पण मला वाटतं आपण त्याच्या कानावर घातले पाहिजे.
नको, नव्या सुनबाईसमोर आपले रडगाणे गायचे नाही, बघू नंतर.
प्रसाद व त्याची पत्नी भारतात येतात. प्रसाद घरी एकटा येतो. त्याची पत्नी हॉटेलमध्ये थांबते.
आई आई, मी आलोय.
ये बाळा.
आई, काय करत आहेस? मी दुसऱ्या देशातून आलोय, मला असले काही जमत नाही.
हे घे बाळा पाणी.
आई, हे बिसलरीचं पाणी आहे का?
नाही बाळा, हे आपल्या घरातील विहिरीचे पाणी आहे.
मी फक्त बिसलरीचंच पाणी पितो, मला नको हे पाणी.
हे पाणी पिऊन तर तू लहानाचा मोठा झालायस.
पण मी आता नाही पेत ते, प्लीज ठेवून दे तू. बाबा, आता आपले हे घर फार जुने झाले आहे. आपण आपले घर जरा दुरुस्त करून घेऊ. त्यामुळेच मी नीलाला घरी आणले नाही.
ठीक आहे बेटा, आता तू आला आहेस ना, आपण हे सर्व करू.
पण बाळा, ती या घरची सून आहे, मग तू तिला घरी आणायला पाहिजे होते.
त्याची काय गरज आहे? मी तुम्हाला तिचे फोटो पाठवले होते ना, ते पहा. तिला आपले असे घर आवडणार नाही.
तिला जर तर तू तिला इथे का आणलेस?
अहो बाबा, ती इथे भारत देश पाहण्यासाठी आले, तुमची व तिची ओळख करून देण्यासाठी नाही.
हे घे प्रसाद, तुला आवडतात ना? मी मोतीचूर लाडू बनवलेत.
ई, एवढे ऑइली लाडू मी नाही खात, ते ठेवून दे.
ठीक आहे प्रसाद, नको आणू तिला इथे, आम्हीच तिकडे येतो, सुनबाईंना लांबून पाहतो.
त्याची काय गरज आहे? मी तुम्हाला तिचे फोटो पाठवलेत ना, ते पहा.
पण बाळा, तू असे का करत नाही? तिच्याशी आमची ओळख का करून देत नाहीस?
तुम्ही हे असे गरीब म्हातारे, तिला तुमच्यासारखे लोक आवडत नाही.
तिला जर आमच्यासारखी लोक आवडत नाही तर तू तिला इथे का आणलेस?
अहो बाबा, ती इथे भारत देश पाहण्यासाठी आले, तुमची व तिची ओळख करून देण्यासाठी नाही.
अरे देवा, आम्ही मुलाला लहानाचे मोठे केले आणि त्याने हे असे फळ दाखवले.
राम, अरे राम, घरात आहेस का?
ये ना रोहित, मी घरीच आहे. काय म्हणतोस?
न म्हटलं या रस्त्याने चाललो होतं तर म्हटलं नवी सुनबाईला पाहू. कशी आहे सुनबाई, कुठे आहे?
भाऊजी बसा, पाणी घ्या, मी चहा आणते. आणि सुनबाईचं म्हणाल तर ते दोघे बाहेर गेले आहेत.
राम, येतो मी.
ठीक आहे, ये.
आणि
सीता वहिनीचं काय चालू आहे मला काहीच समजत नाही.
बाबा, तुम्हाला माहित नाही का, प्रसाद व त्याची पत्नी हॉटेलला राहत आहे.
काय, हे तर चुकीचे आहे.
हो बाबा, राम काका काकीने अजूनही त्यांच्या सुनेला पाहिले नाही.
पण बेटा, हे चुकीचे आहे, असं करायला नव्हते पाहिजे. सीता वहिनींनी केवढी तयारी केली होती सून येणार म्हणून.
हो बाबा, जेव्हा राम का सीता काकी दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी करत होते तेव्हा मला खूप वाईट वाटायचे.
सीता म्हणायची, अगं माझा प्रसाद शिकून मोठा झाल्यानंतर आम्ही सगळे काम सोडून देणार आहे, त्याच्या शिक्षणासाठी पैसे लागते ना, म्हणून आम्ही काम करतोय. बिचारे राम आणि सीता वहिनी, देवा काय खेळ मांडलास त्यांच्या आयुष्याचा.
बाबा, आपण हे घर छान दुरुस्त करून घेऊ. तुम्ही या कागदावर सही करा बरे, मला नवीन बंगला घ्यायचा आहे. आणि हो, तुमच्या नावावर हा.
अरे प्रसाद, चांगले आहे आपले घर, कशाला दुरुस्त करायचे?
आई, तुला काही कळत नाही, तू जरा शांत बस. बाबा, तुम्ही पटकन सही करा.
बेटा, कागदावर काय आहे ते तर वाचून दाखव.
त्याची काय गरज आहे? माझ्यावर तुमचा विश्वास नाहीये का?
जाऊ दे सीता, हे घर आजही त्याचेच आहे आणि उद्याही त्याचेच आहे.
अहो, कागदावर काय आहे एवढेच मी त्याला वाचून दाखवायला सांगितले.
बाबा, तुम्ही पटकन सही करा, नीलम माझी वाट पाहत असेल. हे घ्या पेन, मला खूप उशीर होतोय. हे घ्या पेपर.
हे जरा पैसे.
कोणाचे आता?
बाबा, तुम्ही पटकन तयारी करा, आपल्याला अमेरिकेत जायचं आहे. आणि हो आई, तुझ्याकडे काही दागिने आहेत का ग? असले तर दे, तिकिटासाठी पैसा हवेत ना म्हणून म्हटले.
अरे, तुझ्या शिक्षणासाठी आम्ही काबड कष्ट केले तर दागदागिने कुठून करणार?
आई, तू आता कष्ट केले कष्ट केले तर रडगाणे गाऊ नकोस, मला कंटाळा येतो ते ऐकायचा.
पण बाळा, ती खरे तेच सांगत आहे, तिच्याकडे दागिने नाही.
आम्ही तुलाच आमची संपत्ती दागदागिने समजत होतो.
असे होय, म्हणूनच तुम्ही मला शिकवलं तर, हे मला मात्र माहित नव्हते.
प्रसाद, तू हे काय बोलत आहे, तुला तरी कळत आहे का?
ओके, मला सगळे समजते. तुम्ही पटकन तयारी करा आणि हे घर खाली करा.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे काय, आपण तिकडे राहायला जाणार म्हटल्यावरती इथे कोण राहणार, म्हणून मी हे घर विकले आहे.
अरे देवा, प्रसाद, तू हे काय केलंस?
मला एका शब्दाने तरी विचारलेस ना.
आम्ही कुठे अडवलं असतं?
नाही विचारले तर कुठे बिघडले? तुमच्या नंतर हे घर माझेच होणार होते म्हणून मी न विचारता विकले, त्यात काय एवढे?
देवा, नको रे माझी परीक्षा पाहू.
आता देवा देवा नका करत बसू, पटकन तयारी करा आणि निघा.
प्रसाद, माझ्या या घराच्या आठवणी मला अमेरिकेत बघायला मिळतील का रे? माझे स्वयंपाकघर, माझं देवघर, माझ्या अंगणातील तुळस, हे सर्व मला तिथे मिळेल का रे?
नाही, असल्या गोष्टींसाठी तेथे जागा नाही.
अरे पण मी माझ्या मित्रांबरोबर तरी बोलू शकेल ना?
तुम्ही पटकन तयारी करा, ते बाकीचे आपण नंतर बघू. काय कटकट आहे.
सीता, आपल्याकडे काहीच पर्याय नाही, आपल्याला हे घर खाली करावेच लागेल.
हो, चला पटकन आवरा.
हे घ्या चावी, नीट सांभाळून ठेवा.
हे झालं चेक.
आई बाबा, आपल्याला अमेरिकेत जाण्यासाठी व्हिसा, पासपोर्ट लागणार आहे. त्याची व्यवस्था मी करतो. तोपर्यंत तुम्ही येथे राहा, मी आलोच.
काही प्रसाद गेला तो गेलाच, परत काही आलाच नाही.
काय झाले?
काही नाही हो, आपल्या मुलांना इथे राहायचे पूर्ण पैसे भरले नाही, त्यामुळे येथील लोक टोचून बोलतात. मला खूप वाईट वाटते आणि रडायला येते.
बरोबर आहे सीता तुझे, मला सुद्धा खूप वाईट वाटते, पण काय करावे तेच कर.
घर होते तेही त्याने विकले. येथून जायचे म्हटले तर जाणार कुठे, राहणार कुठे, खाणार काय, काही कळत नाही.
जाऊ दे सीता, जसे होईल तसे राहू, पण तू काळजी करू नकोस, आपण यातून नक्की मार्ग काढू. सीता पाणी घे. सीता सीता बापरे, हिच्या अंगात किती ताप आहे, आता मी काय करू? डॉक्टर डॉक्टर, मी बाहेर जाऊन बघतो. मला पैसे दे, माझी बायको खूप आजारी आहे.
आमच्याकडे पैसे नाही.
तू परत जा.
मला पैसे दे, माझी बायको खूप आजारी आहे.
काय नाटक आहे त्यांची.
माझी आहे.
आमच्याकडे पैसे नाहीत.
मला पैसे दे, माझी बायको खूप आजारी आहे.
काका, तुम्ही हे काय करत आहे? तुम्ही मला ओळखले नाही का? तुम्ही तर अमेरिकेला गेले होते ना, तर इथे कसे काय?
अरे राम, हा काय अवतार केलायस?
अरे अरे सगळे कर्माचे भोग बाबा, दुसरे काय, कसली अमेरिकन कसलं काय.
वहिनी कुठे आहे?
म्हणजे काय काका?
अरे आपलीच जात आणि आपलेच होट, तक्रार कोणाकडे करायची तर तूच सांग.
तुम्ही ह्याबद्दल मला किंवा बाबांना काही सांगितले नाही तर आम्हाला कसे कळणार?
ते सगळं जाऊ दे, तुझी वहिनी खूप आजारी आहे, तिला दवाखान्यात न्यावे लागणार आहे, पण मी काय करू, माझ्याकडे पैसे.
राम उठ, रडू नकोस, आपण वहिनींना दवाखान्यात घेऊन जाऊ.
उठा उठा काका,
चला
उठा काका, आपण काकींना दवाखान्यात नेऊ.
सीता बघ कोण आले ते.
वहिनी, तुम्हाला काय झाले?
काकी, आता चला इथून, बाहेर गाडी आणली आहे, आपण दवाखान्यात जाऊ.
रोहित, तुझा श्याम किती गुणी मुलगा आहे रे.
काका काकी, मी तुमचा पण मुलगा आहे. आता चला इथून, आपण आपल्या घरी जाऊ. मी तुम्हाला इथे राहू देणार नाही.
चला.
15 दिवसांनंतर.
काकी, आता तुम्ही पूर्णपणे बरा झाला आहेत ना?
हो रे बेटा.
आता मी त्या प्रसादला फोनच करतो, त्याचे कानच उघडतो. हॅलो प्रसाद.
हॅलो, काय बोलतोस मित्रा?
काय नाही, काय करत आहेस?
अरे काही नाही.
काका काकी कसे आहेत?
ते खूप मस्त मजेत आहेत.
त्यांच्याकडे फोन दे बरं.
अरे त्यांच्याकडे फोन मी नाही देऊ शकत, ते आता आराम करत आहेत ना.
प्रसाद, तू काय खोटं बोलतोस? तू काका व काकींना वृद्धाश्रमात सोडून गेलता ना? बाबांनी व मी त्यांना दवाखान्यात नेले.
काय? आता कशी रे आई?
आता काकी बरा झाला आहे, त्यामुळेच मी तुला फोन केला. आपण आपली बुद्धी व शक्ती दुसऱ्या देशासाठी न वापरता आपल्या देशासाठीच वापरावी.
मी आता माझी बुद्धी व शक्ती आपल्या भारत देशासाठीच वापरणार आहे. मी आलोच तिकडे. आई बाबा, मला माफ करा, माझी खूप मोठी चुकी झाली.
काका काकी, करा त्याला माफ, तो आता सुधारला आहे.
काय त्याला माफ, त्याची चूक कळून आली.
उठ बाळा उठ.
तुम्ही मला माफ केले ना?
हो रे बेटा.
आता आपली फॅमिली पूर्ण झाली.
मित्रांनो, मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. आई वडील हे आपले दैवत आहेत, त्यांना सांभाळणे हे आपले कर्तव्य आहे, त्यांना आपण सांभाळायला हवेच. आपल्या भारत देशातून वृद्धाश्रम हे नाव काढून टाकायला हवे. तुम्ही या मोहिमेत मला मदत करताल ना? हो. आपण सगळे मिळून वृद्धाश्रम मुक्त भारत करूया. माझ्यासोबत चला, माझ्यासोबत.
मंडळी, मुलांना फक्त शिक्षण देऊन चालत नाही, त्यांना संस्कारही देणे गरजेचे असते. आपण आता पाहिले, रामसीतेने फक्त मुलाचे शिक्षण पाहिले, पण त्याला संस्कार कधी दिलेच नाही. प्रत्येक वेळी मुलांच्या होमध्ये हो मिळवणे चुकीचे आहे. आपले घर, आपली माणसे, आपले कुटुंब याबद्दल मुलांना आपुलकी वाटली पाहिजे. मुलांवर योग्य संस्कार झालेच पाहिजेत, म्हणजेच वृद्धाश्रमाची गरज आपल्याला पडणारच नाही. आपलं घर एक मंदिर आहे.
आपले आईवडील हे आपले दैवत आहेत, हेच संस्कार आपल्या मुलांवर आपण बिंबवायला हवेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.